आपण जर पाहिलं तर एका काठीला ओढायला चला चला होतं रोजी.
और वार रविवार आता येणाऱ्या पो- दोन.
नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, आताच आपण हनुमानपाडावरून आलो जत्रेतून. जत्रा आपण पाहिलीच असेल. थोड्याच वेळात आता कुठं आहोत माहिती आहे का? आपण आता रावेच्या गावात आहोत. आता काही दिवसातच रावेची एक म्हणजे सुप्रसिद्ध अशी जत्रा आपल्या रायगड जिल्ह्यात एक सुप्रसिद्ध अशी म्हणजे मोठी देवकाठीची परंपरा असते, तर ती अनुभवायला भेटेल. तर त्या जत्रेची एक तयारी असते, तर ती तयारी एक प्राथमिक तयारी आपण पाहायला आलो. मी येताना मला इथे चेतन पाटील दिसलेत.
नमस्कार मित्रांनो, तर माझा देखील चॅनल आहे ऑलराऊंडर चेतन, त्या देखील चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर चेतन पाटील नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आपण आता जाणार आहोत ती तयारी बघायला. म्हणजे काय असते रे नक्की ते?
आता आम्ही काठी काढण्यासाठी आलो. यात्रापूर्वीची तयारी आहे. साग सागवानाचा एक लाकूड असतो, तो आम्ही यात्रेसाठी वापरतो.
हां
तो खराब नाही होण्यासाठी आम्ही असे चिखलात गाडून ठेवतो, जेणेकरून तो खारे पाण्यात खराब होत नाही, म्हणून आम्ही इथे गाडून ठेवतो.
ओके ओके, तर चालेल.
तो आता काढण्यासाठी आता आम्ही आलो.
तर आता आपण बघायला जाऊया काय नक्की केले ते. आपण जर आता पाहिलं बघा, भरपूर अशी माणसं जमा झालेली आहेत. आणि नमस्कार, अरे गेल्या वर्षाचा माणूस आपला. नमस्कार नमस्कार. या हो, प्रश्न विचार काय?
प्रश्न विचारायचा लवकर विचार, मग मी सांगतो.
हो याचं लवकर काय नक्की आहे?
नक्की देवकाठी आहे आमची खंडोबाची.
बरोबर,
प्रथमच करायला आलून आता सगळे आमचे जुने वयस्कर अजून आले नाही, सध्या यंग बॉईज आहेत.
हां हां हां
आताच स्टार्ट करणार आहेत आम्ही, ही काठी साईडला करणार आहेत. याच्यानंतर भरपूर कार्यक्रम आहेत. आता जरा चिखलातून काढली तरी तिचा पूजन होणार.
बरोबर,
आता सध्या दोन, दोन शब्द माझ्यावर संपवतो मी.
हां. आपण आता बघूया. आणि दुसरीकडं काय नक्की मामा, म्हणजे आता भिजलेली काठी वगैरे
इकडे गावात न्यायचे या चिखलात ठेवली होती.
म्हणजे ठेवली जाते कशामध्ये? चिखलात ठेवली जाते, मग ते पाण्याने अशी कुजत नाही?
नाही, चिखल असतो.
नाही कुजत का? चिखल असतो, बरोबर. आपण आता पुढे जाऊया. एक अनोखी परंपरा आपणास पाहावयास मिळेल. बघा बघा, चिखल खणलेला आहे आणि तिथून तिकडे बघा मामा बघा बांधतात तिथून आणि तिकट नाही. ही चिखलात काठी किती दिवस असते? एक वर्ष असते का? एक वर्ष. म्हणजे आपली जत्रा झाली की नंतर आपण हा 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 म्हणजे खारेपणात खराब नाही होत का? हा हा हा, हे वालवी लागू नये म्हणून असं आहे. हा हा, मग आता नेणार कशी? हा चला चला होतं.
ए थांबा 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 थांबा.
ही आमची अ, जयखंडोबा देवकाठी येत्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, वार रविवार आता येणाऱ्या पु- दोन रविवारनंतर आपल्याला पाहू शकतो यात्रा आहे, रायबादेवीची यात्रा आहे.
हां. बरोबर.
आपण पण येतो, उरलकरांच्या ग्रामाला नक्की माहीत आहे. तर ही ती पूर्वतयारी असते. काठी काढणे म्हणजे आम्ही का एलकोटे बांधल्यानंतर तीन दिवसांनी काट्या आम्ही उतरवतो.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर त्या काट्या इकडे आम्ही या खाडीवरती आणतो, इथे पूर्ण अ, पूर्ण बंदिस्त करण्यासाठी म्हणजे झाकण्यासाठी.
बरोबर.
त्याच्यानंतर पुढे एका वर्षानंतर ह्या अशा पद्धतीने आपण पाहू शकतो सर्व आमच्या ज्या ज्या दे तीन काट्या आहेत, रामाची काटे आहे, म्हसोबाची काटे आहे आणि जयखंडोबाची तीन काट्या आहेत.
बरोबर.
त्यातले ते असे काटे आम्ही काढायला येतो. हे सर्व समुदाय आपण जनसमुदाय, ही संपूर्ण मंडळी जी आहे ही वरिष्ठ मंडळी आहे आणि त्यांना जोड देण्यासाठी आपण पाहू शकतो छोटे छोटे लहान पाल कलाकार पण आहेत आणि सध्या एक हाऊस मौजसाठी ही फक्त यात्रेची आमची पूर्वतयारी आहे आणि पूर्वतयारीची ही पहिली सुरुवात आहे आमची.
हां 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 हां.
त्याच्यानंतर आपण पाहू शकतो
आता ही गाडलेली काठी साधारण किती वर्षाची काठी असेल ही?
ही काटे आमची जर पाहिली तर ही मागील दोन वर्षापासून आम्ही म्हणजे काटे आणलेली आहे. ते आज मागच्या वर्षी ही आम्ही काठी उभारली हेलकोट म्हणून, त्याच्यानंतर लगेच तिसऱ्या दिवशी उतरून ती लगेच एका वर्षानंतर आम्ही पुन्हा का- काढण्यासाठी येतो.
हां. बरोबर. बरोबर बरोबर. म्हणजे तिकडे जाताना खांब लागले तिथे.
हां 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 बरोबर.
बरोबर. धन्यवाद साहेब.
ओके, नक्की नक्की तुम्ही या आमच्या यात्रेसाठी, तुम्हाला नक्कीच आमचं निमंत्रण आणि आमंत्रण आहे. आमच्या निमंत्रणाचा मान देऊन तुम्ही पुन्हा ही यात्रा पूर्ण कव्हर करण्यासाठी यावी ही शुभेच्छा तुम्हाला.
ओके ओके.
धन्यवाद. आणि आजच्या रामनवमीच्या तुम्हाला शुभेच्छा देखील आहेत.
धन्यवाद. इकडं जी गाडलेली काठी आहे ती काढण्याचं काम चालू आहे बघा, आपण बघत आहात. आणि इकडं काढलेली काठी वरती नेण्याचं काम चालू आहे. आपण जर पाहिलं तर एका काठीला ओढायला बघा किती माणसं लागतात, भरपूर माणसं लागतात. ते किती असतील माणसं सांगू शकत नाही, पण एवढी मी हजेरी लावली असते तर मोजले असतं. <laughs> अ, तर अशा रीतीने आपण पाहिलं तर आता कसं की अ, रावे गावात देवकाठीची मोठी परंपरा असते, त्याची आपण तयारी पाहिली. आज एकवीस आज एकविसावं शतक दोन हजार पंचवीस साल चालू आहे, अजूनपर्यंत ही परंपरा चालते, ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा मिळूया आपण लवकरच रावेगावच्या जत्रेला. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय आई रायबादेवी माता.